नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मरा भरवता ओळखलं का? मी आज सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोसिने असे पेटल्याची मी कन्या. अवघ्या नऊ वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायलाही लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना तो साधा सुद्धा नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतिक सूर्यच आहे. त्या काळी बायांना उंबरा लांडायची पद्धत नव्हती. बायांची जातीन कसं आपण बरं आपलं घर भरण घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च या शब्दातला भेद होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शि- शिक्षण. शिक्षणाचा आज एकच घडत असतो, शिक्षणाचा आज एकच घडत असतो, तो ज्योतिरावांच्या मनात होता. पण एकदा ज्योतिराव शिक्षण शिक्षणाचा प्रसार करत असताना फराह नावाचे ब्रिटिश मॅडम त्याला म्हणलं, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, सो एज्युकेटेड मॅन फार होता, एज्युकेटेड, पण तुम्ही माणसं तुम्हाला तर घराच्या बाहेरच पण येत नाही. So bad, so bad mister mister Phule. झालं, ते आले माझ्याकडे पाठी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी आता शिकवणार. झाला, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलंटी आकार उकार बे बे बेदोंच्या बेत्रिक सहा हा सगळं माझा अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यसूत्राचं शिकले. आणि अशानच एक जण होय शनिवारी पुण्यातील भिडेवाडीला मी पहिली शाळा सुरू केली. मी पहिली शिक्षिका, पहिली मुख्याध्यापक सुद्धा. सोपट असं जगला काम तर नाम होईल, जर वाघासारखा जगला तर नाम होईल. पण धर्माचा मात्र समाज मात्र धर्म उडाला, धर्म उडाला म्हणून कुठे कसं होती हो. एखाद्या धर्म समान माणसाला शिक्षण घेतलं का तो धर्म उडतो, इतका मतलब असू शकतो का धर्म? हो, धर्मासाठी माणूस असतो का माणसासाठी धर्म? हो, शाळेत जाताना चिखल फेकणं सुरू केलं, थुकलं तरी सहन केले, शेण फेकलं तरी सहन केलं. आता माझ्या सहन शिंगतीचा अंत करायचा. आणि एक धोतीकर माझ्यासमोर येऊन बस, अगं टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरबाळांना शिकवणं बंद कर, आता तुझ्या आबरू खाली का शिक्षण. कदाचित त्याला माहीत नसेल की आपण सुद्धा ज्योतिराव फुल्यांच्या पत्नी आहोत. अशी घेतलेल्या सांगून दिली. पुन्हा आवलं, आज आलाय थोबाड फुटलाय, पुन्हा जर आलास ना तुझ्या रक्ताने जमीन रंगेल. धन्यवाद.